सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. तर बघू शकताय, आपल्याकडला जो अष्टलक्ष्मी कलश आहे, पाठीमागे जो बघितला त्याच्या आतमध्ये अष्टलक्ष्मी होत्या, त्यामुळे वॉश करायला थोडासा त्रास होत होता. पण आपण तुमच्या सर्वांसाठी नवीन अष्टलक्ष्मी कलश बनवून घेतलाय. आणि हे बघा, जशी की घरामध्ये घागर किंवा छोटी कळशी कशी असते की नाही, त्याच्या टाईपमध्ये आहे बरं का. ह्याच्यामध्ये भरपूर मोठा कलश आहे, हा सगळ्यात मोठा कलश आहे बरं का. जशी बघा, एक तांब्याची कळशी असते, आपण वास्तुशांतीला किंवा पूजेला आपण कोणाला गिफ्ट देतो, भेट देतो, तशा प्रकारे बघा हा मोठा अष्टलक्ष्मी कलश आहे. आणि बघू शकता, ह्याच्यावर ज्या लक्ष्मी आहेत त्या रेखीव कोरीव साक्षात लक्ष्मीच्या मूर्ती आहेत त्याच्यावरती बरं का. 8 लक्ष्मींच्या ह्याच्यावरती मूर्ती आहेत, बघू शकताय. खूप सुंदर असा बघा हा अष्टलक्ष्मी कलश आहे. त्याच्यामध्ये बघू शकताय, हा एक साईज आहे, ह्याच्यामध्ये 2 साईज उपलब्ध आहेत. तुम्हाला जो साईज हवा त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टच्या दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे, ऑनलाईन हवा असेल तर. आणि तुम्ही जर आमच्या शॉपला व्हिजिट करू शकत असाल तर तुम्हाला त्या मेसेजवरती तुम्हाला लोकेशन मिळेल. तुम्ही मेसेज करा, मला लोकेशन पाठवा. तुम्ही प्रत्यक्षात आमच्या शॉपला येऊन सुद्धा सुंदर अष्टलक्ष्मी कलश घेऊ शकता मार्गशीर्ष गुरुवारसाठी. धन्यवाद.